धुळ्यातल्या आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाबाबतची उबाठा गटाची याचिका धुळे न्यायालयाने फेटाळल्याने सायंकाळच्या सुमारास भाजपाच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या स्मारक परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय आदी घोषणा यावेळी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्या. धुळे जिल्हा न्यायालयाने उबाठा गटाची याचिका फेटाळल्याने शिवस्मारकाचा मार्ग मोकळा झाला आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय बादशापूरकर, सुनील देवरे, भिकन वराडे, प्रकाश उबाळे, सुनील बैसाने, भगवान गवळी, पंकज धात्रक, रमेश करंकाळ, कमलाकर पाटील, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा वैशाली शिरसाट, किशोर चौधरी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, मानाचा मुजरा या महाराष्ट्राच्या राजांना. आज मेहरबान न्यायालयाने या ठिकाणी जे उबाठा सेनेचे काही नेते या स्मारकाच्या विरोधात कोर्टात गेले होते, त्यांचे आरोप होते का या ठिकाणी आम्ही म्हणजे वैयक्तिक मी या ठिकाणी माझं ऑफिस करणार आहे, परंतु माझे स्वतःचे तीन चार ऑफिस आहे, मला अजून ऑफिसची गरज नाही. मी आजपर्यंत या शहराचा सालदार झाल्यानंतर फक्त कोणी नेते मंडळी असले आले असतील तेव्हाच रेस्ट हाऊसमध्ये गेलेलो आहे. कधीच रेस्ट हाऊसमध्ये मी मिटिंगा घेत नाही, कधी रेस्ट हाऊसमध्ये सुद्धा जाऊन बसत नाही. तर मी छत्रपतींच्या या स्मारकाच्या नावाने माझं कार्यालय त्या ठिकाणी बांधेल असं नीच कृत्य मी माझ्या उभ्या आयुष्यात लोकांसारखं करू शकत नाही. दुसरं, नंतर एक आरोप करण्यात आला, ही जागा खाजगी आहे, ही बाजूची जागा जी मनोहर थिएटरवाल्यांची, या जागेचा संदर्भ या जागेला देण्यात आला, ते सुद्धा त्यांना माहिती नाही. ते सुद्धा ते त्या ठिकाणी उबाठा सैन्याने खोटं बोलले आणि कोर्टात गेले, युक्तिवाद स्वतः केला. मला हे समजत नाही का या शहरात स्वतःच्या पदाधिकाऱ्यांच्या पासून तर प्रत्येकाचे किती अतिक्रमण असतील, ते अतिक्रमणाच्या विरोधात कधीच उबाठा सेनेने आवाज काढला नाही, परंतु छत्रपतीच्या स्मारकाला जे कायदेशीर आहे त्याला अतिक्रमणित दाखवावं, रहदारीला अडथळा या ठिकाणी याच्या पहिले सुद्धा असा चबुतरा होता, या ठिकाणी मावळ्यांचं प्रतीक होतं.
इथून रस्ता होता आणि तो रस्ता असं जेव्हा राऊंड मारायचे तर समोरच्या गाडीला दिसायचं नाही, भरपूर ऍक्सिडेंट व्हायचे. आपण हा चबुतरा बनवल्यानंतर खालून आपण पूर्ण रस्ता सोडलेला आहे. त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं साधं वॉचमॅनचं सुद्धा कार्यालय नाही. तर अशा विविध प्रकारचे आरोप करून कोर्टात जाऊन आणि नाक विकास कामाला छत्रपतींना कुठेतरी विरोध करायचा प्रयत्न झाला, परंतु आज कोर्टाने त्यांची याचिका खारिज केली आणि आज या ठिकाणी जनतेचे, आपले सर्वांचे रयत्यांचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक मोठ्या उत्साहाने आणि दिमागदारपणे या ठिकाणी अतिशय भव्य असा स्वरूपाचं या ठिकाणी आपण उभारणार आहोत. भरपूर कामं या शहरात आपले चालू आहेत, भरपूर कामांना अडथळा आणायचा प्रयत्न करतील, परंतु या पूर्ण प्रक्रियेत मी एकही शब्द कधीच बोललो नाही, मी कुठलीच प्रेस घेतली नाही. परंतु या स्मारकाच्या विषयावर उबाठा सेनेचे तथाकथित नेते त्यांनी चार चार पाच पाच प्रेस घेतल्या, जनतेची दिशाभूल करायचा प्रयत्न केला, परंतु कोर्ट मॅटर असताना त्यांनी प्रेस घेणं आणि जनतेला काहीतरी वेगळंच सांगणं, परंतु मी एक स्टेटमेंट सुद्धा त्या काळात दिला नाही आणि आत्ताही माझं काहीच म्हणणं नाही. त्यांना अजून कुठं जायचं असेल त्यांनी जावं, विकासाचे कामं थांबवावे, जनता त्यांना उत्तर देईल. टावर गार्डनचं काम थांबवल्यानंतर.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.